करंदा रानावनात जंगलात मिळणारे फळ, कंदमूळ पण बोलू शकतो, कारण जमिनीखाली पण मिळतं आणि वेल येते मोठी आणि वेलीला पण लागतात. आणि आता ह्या दिवसात ते भरपूर मिळतात, जशी थंडी वाढत जाते ना तसे भरपूर मिळतात. मी ते बॉईल करून घेतले, चांगले बॉईल करायचे. ह्याला बॉईल करायला थोडासा वेळ लागतो. कुकरला दोन तीन शिट्या मारल्या तर छान बॉईल होतात. मीठ घालायचं बॉईल करताना, म्हणजे त्याच्यात काही विषारी गुणधर्म असतात कधीकधी, ते निघून जातात. काही काही करंदे खराब असतात, दोन तीन प्रकार आहे त्याच्यामध्ये, कडवट लागतात. त्यामुळे तो प्रॉपर जेव्हा घेताना तर हाताने टोचून असं दाताखाली चावून बघा. आता तो छान बॉईल करून किसून घेतला आहे. चवीला अप्रतिम, औषधी गुणधर्म असणारे बटाट्यासारखा पिठूळ. त्याच्यामध्ये उपवासाची भाजणी दोन चमचे, दोन करंदे घेतले म्हणून दोन चमचे उपवासाची भाजणी. तुम्ही साबुदाणाची पिठी पण घेऊ शकता, राजगिरा पिठी घेऊ शकता, आवडीनुसार. बाइंडिंग होणं प्रॉपर गरजेचं आहे. शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी मी काजूचा गूळ घा कूट घातला आहे दोन चमचे, दोन हिरव्या तिखट मिरच्या, एक इंच आले क्रश करून, जिरे अर्धा चमचे. सिम्पल इंग्रेडियंट्स वापरलेत. मीठ चवीनुसार. तर थोडं थोडं पाणी घालून आपण थालीपीठाला जसं करतो थोडंसं पातळसर डो करून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं सोडून द्यायचं आहे तसाच, म्हणजे छान तो एकजीव होतो. आणि त्याच्यानंतर गरम तव्यामध्ये तुपामध्ये दोन्ही बाजूने गुलाबी रंग येईपर्यंत शॅलो फ्राय करायचे आहेत. कुरकुरीत होतात, चवीला अप्रतिम लागतात. उपवासासाठी एक वेगळं काहीतरी, गोड खायचा कंटाळा आला असेल तर मग हे करून बघा. करंदे बाजारात आत्ता महाग आहेत, पण मग खायचं आहे तर मजा. आणि ह्याच्यात औषधी गुणधर्म पण आहेत. शुगरसाठी चांगला आहे, फायबर असल्यामुळे पचनासाठी, पोटासाठी चांगलं आहे, हार्टसाठी चांगलं आहे. आणि दह्याबरोबर तुम्ही हे खाऊ शकता, आस्वाद घेऊ शकता. डो बनवताना जर पाणी वापरायचं नसेल तर ताक पण वापरलं तरी छान लागतं. ह्याच्यात मी एक लिंबू पिळला होता छोटावाला, ऑप्शनल आहे. लिंबाने काय होतं, पचायला जरा हलका होतो, चव आंबट तिखट गोड अशी छान लागते. आता तुपामध्येच तळायचे आहेत, आहेत असं नाही आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. तुपात तळल्याने ते हलके होतात आणि पचायला अजून बरे जातात उपवासामध्ये. आता कुरकुरीत आपले छान दोन्ही बाजूने तळून झाले मस्तपैकी. आता ह्याच्यात तुम्हाला अजून काय ॲडिशनल ड्रायफ्रूट्स, मनुके वगैरे बारीक चिरून घालायचे असेल तर घालू शकता, बदाम वगैरे, ते तुमच्या आवडीनुसार. गोड दही गोड दही नको असेल तर प्लेन गोडं दही किंवा मीठ घातलेलं दहीसुद्धा तुम्ही ह्याच्याबरोबर घेऊ शकता. ताकाबरोबर पण हे मस्त लागतात.